यात आहे का कोण आहे? तुम्ही आहे का? किती दिले तुम्ही?
माझ्या वाट्याला आलेली जमीन आहे ना, माझ्या सावत्र बाई आणि माझ्या नवऱ्याने सुद्धा विकलेली.
नाही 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 सांगू त्यांना.
दादा,
होतं रेकॉर्ड, दोन मिनिट थांबा जरा.
त्यांचं ऐका, त्यांचं विश्लेषण मी करतो जरा.
असं ते सांग. नाही, त्यांना सांगू दे ना खरं एक मिनिट.
हा, घ्या चर्चा घ्या.
नाही नाही, त्यांना घाबरत नाही, घाबरत नाही, त्यांच्या भावना अनावर. तुम्ही जरा बोलू दे त्यांना. हो, कळू दे तर खरं. थांबा तुम्ही शांत जरा. काय म्हणणे कळू दे तर खरं आम्हाला. हा, हातात धर, बोला काय घडलेलं आहे बोला. हा,
माझी स्वतःची जमीन माझ्या हिशाला आलेली, इथं इथंच हे वड्याच्या त्या साईडला पूर्ण एक एकर होती.
हा,
त्याच्यात सावत्र बायांनी नावं लावून आणि त्यांनी पहिली विकली आणि त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याला पैसे देऊन त्याची जमीन घेतलेली आणि त्याचं कवडी मोला भावात घेतलेली.
किती जमीन घेतली, किती रुपयाला?
ते जवळजवळ एक एकर एक एकर आहे, फक्त आता आठ गुंठे राहिलेली जमीन आहे माझी.
नाही, एक एकरचे किती पैसे दिले? एक एकरचे पैसे किती दिले तुम्हाला?
ते पैसे किती दिले ते सुद्धा मला माहिती नाही. आणि कागद जो आठ गुंठ्याचा माझ्या नवऱ्याकडून कागद करून घेतलाय ना, तो सुद्धा मला माहिती नाही. ज्यावेळेस त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस या वाडीतल्या लोकांनी मला ऑनलाईन सातबारे दाखवले आणि मी एक दिवस त्यांच्याकडं ज्यांनी घेतली ना त्यांच्याकडे गेलते, त्यांनी फार नाही नाही त्या भाषेत मला बोलणं केलेलं आहे.
नाव सांगा, नाव सांगा, घाबरायचं नाही सर्वांनी ना.
रघुनाथ लेंडे, रघुनाथ लेंडे.
जवळ म्हणजे सभापती.
हा, आणि त्यांचं माझं बोलणं झालेलं मी रेकॉर्ड केलेलं आहे. आणि अक्षरशः त्यांच्या पैसे देण्यामुळं माझा नवरा एवढा वाईट गेलाय, आज तो चक्री जुगाराच्या अड्ड्यावरती जाऊन बसू काही घरात आणत नाही, एवढी अवस्था आहे. माझी पोर बारकी पोर इंजिनिअरिंगला घातली दहावीच्या नंतर, एक रुपया सुद्धा माझ्या नवऱ्याने खर्च केला नाही. मी वर्षभर ही लोक साक्षीला आहेत, मी वर्षभर इथं नव्हते, मला हानमार करून माझा नवरा घराच्या दारू पिऊन घराच्या बाहेर काढायचा, एवढी परिस्थिती. आणि आता सुद्धा मी आता चार महिने झाले इथं आले, माझ्यावरती एवढा अन्याय झालाय ना. मी ज्या गोष्टीसाठी विचारलं होतं ते पहिल्यांदा त्यांनी पैसे घेतले ना, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही पैसे देऊ नका, मी काही करून तुमचे पैसे देईन. त्यांनी घेतले होते, ते काही मला माहिती नाही त्यांच्याकडनं पैसे घेतले की नाही, पण त्यांनी काय केलं, मी त्यांना म्हटलं तुमचे पैसे देईन, मला जमीन काही विकायची नाही, तुम्ही जरी चोक हे करायचं ना, मला जमीन विकायची नाही. त्यांनी मला न सांगता आठ गुंठ्याचा कागद करून घेतलेला आहे. आणि मी ते आठ गुंठ्याचे दोन क्षेत्र आहेत, इकडचं काही तिकडं एक आहे, असे दोन क्षेत्रांमधले कागद केलेले आहेत. आणि एक सुद्धा मी त्याचे दस्त सुद्धा काढलेले आहेत. एवढ्यापर्यंत अन्याय झालाय. म्हणजे कवडे मोलाच्या भावात जी आता चार पाच लाख रुपये गुंठ्याने जाणारी जमीन ती सुद्धा हे केलेली आहे आणि दबाव आणून नाही नाही तसे बोलणे करून हे केलेले. आणि मला हा न्याय मिळावा म्हणून मी आज यायला, आणि आता रोज मी मोलाला कामाला जाते.
अजून कोणी जमेल?
माझं एवढंच म्हणणं आहे. आणि ही ही सगळे जमलेत नाही, यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करावं. आणि हे जुगार, मटका, अड्डे आहेत ना आणि दारूबंदी याच्या सु याच्यासाठी सुद्धा काहीतरी करावं, हा माझा निर्णय. जेवढं मी भोगलंय नाही तर कोणीही त्या गोष्टीविषयी हे झालं नाही पाहिजे किंवा ही लहान लहान पोरं आहेत ती सुद्धा त्या वाईट मार्गाला गेली नाही पाहिजे. एवढंच माझं म्हणणं आहे दादा. याच्यावरती तुम्हीच आता हे करा आणि आमच्या पाठीशी खंबीर उभे राहा.